नमस्कार माझ्या सर्व सहकारी शिक्षक बांधवांनो, पहा शाळेमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता येथे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याबाबत आपण सविस्तर येथे माहिती पाहूया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता स्पर्धा आयोजित करण्याबाबत पहा हे पत्र आहे, जी आर आहे दिनांक पाच जून दोन हजार पंचवीसचा. ठीक आहे, इथे तुम्ही मग यामध्ये पहा प्रस्तावना. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहे. म्हणजे तुम्हाला शाळेमध्येच परसबाग करायची आहे आणि शाळेमधून जे परसबागेत जे काय तुम्ही भाजीपाला लावता किंवा इतर पदार्थ लावता त्याचाच वापर तुम्ही शालेय पोषण आहारामध्ये करायचा आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्याचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी मागील शैक्षणिक वर्षामध्ये शासनाने उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम म्हणून राज्यामधील सुमारे अडुसष्ट हजार सातशे चार शाळांमध्ये परसबागा निर्माण झालेल्या आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्याचे निर्धार उद्दिष्ट निर्धारित केले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता परसबाग स्पर्धांचे आयोजन करण्याची बाब विचाराधीन होती. शासन निर्णय पहा इथे. ठीक आहे, आपण बक्षिसाची रक्कम आणि ते पाहूया. पहा स्तर तालुका लेवल आणि जिल्हा लेवल दोन स्तर येतात. तालुका लेवलला प्रथम क्रमांक मिळवल्यास अकरा हजार रुपये, द्वितीय आठ हजार, तृतीय पाच हजार आणि प्रोत्साहनपर प्रत्येकी तीन शाळांना दोन हजार रुपये. ठीक आहे, असून एकूण तीस हजार रुपये रक्कम डिस्ट्रीब्यूट होणार आहे. जिल्हा स्तरावर जर तुम्ही प्रथम क्रमांक मिळवला तर एकवीस हजार रुपये, नंतर पंधरा, नंतर अकरा आणि प्रोत्साहनपर तीन हजार रुपये, असे एकूण छप्पन्न हजार रुपये मिळतील. प्रस्तुत परसबाग स्पर्धेचे मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहारतज्ज्ञ व स्थानिक प्रगतशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात यावी. तसेच उत्कृष्ट परसबागांचे मूल्यांकन पुढील निकषांच्या आधारे करण्यात येईल. म्हणजे उत्कृष्ट परसबाग ठरवायची कशी, याचा काही क्रायटेरिया आहे. पहा काय सांगितलं आहे, परसबागेची रचना आणि आराखडा एकूण याला दहा गुण येतं. हवामान परिस्थितीमध्ये भाजीची लागवड एकूण वीस गुण, भाज्यांची विविधता, देशी वाणांचा वापर दहा, मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर पाच, कमी पाणी लागणाऱ्या भाज्यांचा समावेश यासाठी पाच गुण असतील. परस परसबागेचे व्यवस्थापन एकूण पंचवीस गुण, सेंद्रिय परसबाग पाच, सेंद्रिय खत निर्मिती पाच, सिंचन पद्धत पाच, शाळेमध्ये टाकाऊ पदार्थ उपयोग पाच, परसबाग व्यवस्थापन पाच, विद्यार्थी, पालक व शिक्षकांचा सहभाग एकूण वीस गुण, विद्यार्थ्यांना परसबागेतील भाज्यांचा पोषण तत्वाची माहिती दहा, परसबाग तयार करण्यात देखरेखीमध्ये विद्यार्थी सहभाग पाच. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर एकूण शंभर गुणांचे इथे काय असेल तर कॉम्पिटिशन असणार आहे. पहा, तालुका स्तरावरील स्पर्धेचे मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेर तालुकास्तरीय विजेत्या शाळेची नावे इथे संबंधित गट शिक्षण अधिकारी, अधीक्षक यांनी घोषित करण्यात यावीत. तसेच तालुका स्तरावर प्रथम क्रम विजेत्या शाळांमध्ये परसबागी तपासणी करून जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम निकाल नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर जाहीर करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी यांची राहील. यामध्ये अजून विशेष ठीक आहे, तुम्हाला शाळेमध्ये परसबाग स्पर्धा आयोजित करायची आहे आणि त्यासाठी हा क्रायटेरिया फॉलो करायचा आहे आणि बक्षिसाचं विवरण इथे दिलेलं आहे. अजून अशा प्रकारचे शासकीय निर्णय तुम्हाला माहिती करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. त्यासोबतच आपल्या चॅनलवर आपण पाचवी नवोदय, आठवी एन एम एस, स्कॉलरशिप किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठीचे आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि यापुढे आपण ते अपलोड करत राहू. धन्यवाद. Thank you so much..